राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अखेर संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाविषयी बोलताना सांगितले की गुन्हेगार हा कितीही कुणाच्याही जवळचा असला तरी कायद्यापेक्षा तो मोठा नाही. गुन्हेगाराला शिक्षा झाल्याशिवाय राहणार नाही. गुन्हेगाराला कितीही राजकीय वरदहस्त असलं तरी गुन्हेगाराला आम्ही शिक्षा देऊ, असं वक्तव्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना केलेलं आहे. नेमकं एकनाथ शिंदे ह्या प्रकरणाविषयी काय बोलले आहेत तेच आपण जाणून घेऊया.
खरं म्हणजे बीडची घटना देखील अतिशय दुःखद आहे, अतिशय दुर्दैवी आहे. कारण एक ज्या पद्धतीने तो निर्घृण हत्या झालेली आहे ती त्याला कधीही माफ न करणारं ती घटना आहे. त्यामुळे मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः आणि मी देखील विधान परिषदेमध्ये या बाबतीमध्ये सांगितलेलं आहे की गुन्हेगार कितीही मोठा असला, कुणाच्याही जवळचा असला आणि त्याचे कुठेही लागेबांधे असले तरी सुद्धा कायद्यासमोर सर्व गुन्हेगार सारखे आहेत. त्यामुळे हे महायुतीचं सरकार कुणाचाही मुलाहिजा ठेवणार नाही, कुणालाही पाठीशी घालणार नाही आणि योग्य.